सुलभा यशवंत पाटील. मला शुगर होती, इन्शुलिन घ्यायला लागत होतं, पण इथं आल्यावर पहिल्यांदा मला भीती वाटत होती, शिंबा shivambu कसं घ्यायचं आणि ते आपल्याला सहन होईल काय. पण एकदा घ्यायला लागलं ना, ते मला म्हणजे बरं वाटलं, इतकं छान वाटलं की फ्रेश वाटायला लागले म मी आल्यापासून. पण माझे पाय दुखत होते, ते physiotherapy नं थोडं थोडं मला चालायला यायला लागलं. आधी अजिबात येत नव्हतं त्याच्या. आणि हे खूप चांगलं आहे anandkunj, इथं सर्वांनी यावं आणि आपला उपचार करून घ्यावा. खूप चांगलं आहे, म्हणजे असं काय हे नाही आहे इथं, म्हणजे खूप पैसे वगैरे असं काय नाही आहे. चांगलं आहे सगळं, मला आवडलं, मी फ्रेश झाले आणि आता मला जगण्याची एक उम्मीद मिळाली. धन्यवाद.